अन्वी बारा वर्षाची नाजूक, लाजाळू पण जिज्ञासू आणि अभ्यासू मुलगी. ती सातवी इयत्तेत शिकत होती. तिचा चेहरा गोऱ्या कांतीचा, डोळे मोठे आणि बोलके. तिच्या चेहऱ्यावर निरागसतेचं वसंत होतं. तिला वाचनाची खूप आवड होती, पण खेळातही ती मागं नव्हती. तिच्या चेहऱ्यावर नेहमी एक शांत, समजूतदार हसू असायचं. अन्वीचं कुटुंब म्हणजे तिची आई वैदेही, वडील प्रमोद आणि आजी जनाबाई. प्रमोद गावातल्या प्राथमिक शाळेत शिक्षक होते आणि वैदेही घरकाम करत होती, पण एक शिकलेली, समजूतदार स्त्री होती. आजी वृद्ध पण अनुभव संपन्न आणि प्रेमळ होती. त्या दिवशी सकाळी अन्वी झोपेतून उठली. सकाळचे सहा वाजले होते. घरात अंघोळीच्या, शाळेच्या तयारीचे आवाज सुरू झाले होते. पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत होता. अन्वी उठून अंथरुणावर बसली. डोळे चोळले. पण उठता उठता अचानक तिच्या पायात काहीतरी वेगळं वाटलं. तिनं हळूहळू अंथरुणावरून पाय खाली टाकले. हे काय? तिच्या मनात क्षणात वादळ उठलं. धोतरावर एक लालसर डाग होता. क्षणभर तिचा श्वास अडकला. हे रक्त आहे का? मला कुठं लागलं आहे का? मी झोपेत काय झालं मला? ती गडबडून गेली. घाबरून तिच्या खोलीतच एका कोपऱ्यात बसली. तिच्या डोळ्यात अश्रू आले. आईला सांगू का? आई रागवेल का? हे काही वाईट आहे का? तिचं कोवळं मन गोंधळून गेलं होतं. आई वैदेही बाई त्याच वेळेस स्वयंपाकघरात सकाळच्या चहासाठी पाणी उकळत होती. अन्वी, उठलीस का गं? तुझं दूध ठेवते. पण काही उत्तर मिळालं नाही. तिच्या लक्षात आलं, अन्वी काहीशी गप्प आहे. वैदेही हळूहळू तिच्या खोलीकडे गेली. अन्वी, का? अन्वी एका कोपऱ्यात डोकं झाकून बसली होती. अन्वी, काय झालं गं बाळा? आईचा आवाज ऐकताच अन्वीचं रडू फुटलं. आई, आई, माझं काहीतरी बिघडलंय. मला वाटतंय मी आजारी झाले. काय झालं सांग बाळा. अन्वीने थरथरत्या हाताने धोतर दाखवलं. आई क्षणभर स्तब्ध झाली, पण तिने शांतपणे तिच्या मुलीकडे पाहिलं. न घाबरता, न ओरडता, एक हसऱ्या चेहऱ्याने ती म्हणाली, बाळा, तू आजारी नाहीस. तू आता मोठी झालीस. अन्वीला काहीच कळेना. मोठी म्हणजे काय आई? हे रक्त आलंय ना, याला आपण म्हणतो मासिक पाळी. ही प्रत्येक मुलीला येतेच. यामागं काहीही चुकलं नाही. उलट ही तर तुझ्या शरीराची एक सुंदर अवस्था आहे. अन्वी डोळे विस्फारून आईकडे पाहत होती. म्हणजे आता दर महिन्याला असं होणार? हो बाळा, दर महिन्याला येतं हे. काही दिवस थोडा त्रास होतो, पोट दुख, मूड बदलतो, पण ही नैसर्गिक गोष्ट आहे. प्रत्येक स्त्रीच्या जीवनात येणारा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा. माझ्या शाळेतल्या मुलींना पण येत का असं? हो ना, तुझी मैत्रीण वैष्णवी, गौरी, प्रिया, त्यांना सगळ्यांना येतं. फक्त ही गोष्ट आपण स्वच्छतेने, काळजीने हाताळायची असते आणि शरीराचं ऐकायचं असतं.
आईनं तिच्या माथ्यावरून हात फिरवला. तुला माहीत आहे का, हे असणं म्हणजे तुझ्यात आता एक नवं सामर्थ्य जागं झालंय. तू आता हळूहळू स्त्री होऊ लागली आहेस. नवा अध्याय सुरू होतोय. अन्वीचा चेहरा अजूनही विचारमग्न होता, पण आता ती शांत झाली होती. अन्वी आईच्या मांडीवर डोकं ठेवून खूप वेळ पडून राहिली होती. आईच्या हाताचा ओलावा, केसांमधून फिरणारी बोटं आणि हळूवार आवाज तिच्या भीतीवर औषध झालं होतं. त्या क्षणी तिला जाणवलं, आई म्हणजे माझा खरा आधार आहे. आई, आता मला काय करायचं ग? सर्वात आधी आपण स्वच्छ आंघोळ करू, मग तुला योग्य कपडा वापरायला शिकवते. वैदेहीने कपाटातून एक स्वच्छ साडीचा कापडाचा तुकडा आणला. त्या काळी गावामध्ये सॅनिटरी नॅपकिन सहज मिळायचे नाहीत. काही शिकलेल्या घरांमध्ये शहरातून आणले जायचे. बाळा, हे स्वच्छ सुती कापड आहेत. आपण हे वापरायचं, दर चार पाच तासांनी बदलायचं आणि रोज नीट धुवून उन्हात वाळवायचं. अन्वीच्या डोळ्यात कुतूहल आणि थोडंसं संकोच एकत्र दिसत होतं. आई, हे सगळं कसं शिकणार मी? तसंच शिकशील बाळा, जसं चालायला बोलायला शिकलीस. हळूहळू सगळं सोपं होईल. अन्वी अंघोळीला गेली. गरम पाण्याने अंग शेकून तिनं पाण्या तिनं पायापासून केसापर्यंत स्वतःला स्वच्छ केलं. पण प्रत्येक पाण्याच्या आंघोळीत तिच्या मनातले विचार वाहत होते. मी आता वेगळी झाले का? माझ्यात काही बदललंय? मी खेळू शकते का? शाळेत सांगावं का हे? आईनं तिला धुवून आलेला सुती कपडा हातात दिला आणि तिला योग्य प्रकारे घालायला शिकवलं. सुरुवातीला थोडा त्रास झाला, पण आईच्या मदतीने ती लवकरच सावरली. आई, तुला पहिल्यांदा कधी आली होती पाळी? आई थोडी हसली. माझ्या वेळेस मी खूप घाबरले होते. आजीने समजावलं होतं, पण तुझ्यासारखं कोण विचारत नव्हतं. तू विचारतेस म्हणून मला समाधान वाटतं. संध्याकाळ झाली. अंगणात तुळशीजवळ दिवा लागला होता. वाऱ्याने कुंपणावरील तुरटीच्या फांद्या हलत होत्या. अन्वी शांतपणे आजीच्या मांडीशी टेकून बसली. आजी, तुला पण आली होती ना ही पाळी? जनाबाई आजी हसली. तिच्या चेहऱ्यावर आठवणीचा एक नाजूक प्रकाश पसरला. हो ग बाई, मला आली तेव्हा मी दहावीला होते. त्यावेळी पाळी ही लाजिरवाणी गोष्ट मानायचे. घरातले बोलायचे नाहीत यावर. पण माझ्या आईनं मला सांगितलं, ही शक्ती आहे. स्त्रीला निर्माण देण्याची देणगीच आहे ही. करू नये. अन्वी त्या गोष्टीत गुंग झाली होती. आजी, पण गावात काही जण अजूनही म्हणतात की पाळीतली मुलगी देवाला स्पर्श करू नये, स्वयंपाकघरात जाऊ नये. आजीनं थोडं थांबून तिच्या डोक्यावरून हात फिरवला. बाळा, हे सगळं प्रथा आहेत. काहींचा आदर शुद्धतेशी आहे, काहींचा अंधश्रद्धेशी. पण खरी गोष्ट काय की स्त्री त्या काळात थोडी थकलेली असते, शरीर विश्रांती माग, म्हणून तिला निवांत वेळ देणं हे खरं हेतू होतं. सकाळ झाली होती. आईने अंघोळीसाठी गरम पाणी दिलं. कपडे तयार ठेवले होते. जरा सैलसर फ्रॉक, जेणेकरून कपड्याचा अंदाज कोणालाही येणार नाही.
अन्वीच्या मनात मात्र अनेक प्रश्न होते. आज शाळेत कोणी लक्षात घेतलं तर? कपड्याला डाग लागला तर? माझी मैत्रीण सायली, तिला सांगावं का? आई दरवाजापाशी येऊन म्हणाली, बाळा, घाबरू नकोस. मी तुझ्या दप्तरात एक एक्स्ट्रा सुती कपडा ठेवला आहे. गरज वाटली तर बाथरूममध्ये जाऊन बदल. आणि जरा जपून बस. शरीर थोडं थकलेलं वाटेल, पण तू हिंमतीची मुलगी आहेस. आईचा शब्द म्हणजे जणू वरदान होतं. अन्वी शाळेत पोहोचली. दरवाजाजवळ सायली उभी होती. अन्वी, काय गं, आज येतेस शाळेत? काल तर गायबच होती. अन्वी थोडी हसली, पण काहीच बोलली नाही. दुपारपर्यंत सगळं व्यवस्थित चाललं. तास सुरू झाले, पण चौथ्या तासानंतर तिला थोडं त्रास होऊ लागलं. अंग थोडं थकलेलं वाटत होतं. शाळेच्या बाथरूममध्ये जाऊन तिनं कपडा बदलला. तिला आईनं दिलेला तो एक्स्ट्रा कपडा उपयोगी पडला. त्या क्षणी तिला वाटलं, आई किती दूरदृष्टी ठेवते. दुपारी सुट्टी झाली. दोघी मैत्रिणी वडाच्या झाडाखाली पोहे खात बसल्या होत्या. सायली म्हणते, अन्वी, काहीतरी झालंय तुला. तू शांत आहेस आज आणि तुझं चालणं पण जरा वेगळं वाटतंय. अन्वीने खोल श्वास घेतला. सायली, मला पाळी आली आहे. सायली आधी थोडी आश्चर्यचकित झाली, मग लगेच तिच्या चेहऱ्यावर एक हसरा भाव आलं. अगं वा, म्हणजे तू आता मोठी झालीस. माझ्या बहिणीला पण आली होती तेव्हा आईने खूप गोष्टी सांगितल्या होत्या. तुझी आई पण खूप चांगली आहे. अन्वीला खूप हलकं वाटलं, जणू मनावरचं ओझं उतरलं. सायली पुढं म्हणाली, आपण दोघी मिळून अशा गोष्टीवर खुलं बोलूया. इतर मैत्रिणींनाही समजेल. घाबरायचं काहीच नसतं. त्या दिवशी वर्गशिक्षिका कविताबाई अन्वीकडे बारकाईने पाहत होत्या. तास संपल्यावर त्यांनी अन्वीला बोलावलं. अन्वी, सगळं ठीक आहे ना गं? काही त्रास वगैरे तर नाही ना? अन्वी थोडीशी गडबडली, पण बाईचा चेहरा माया आणि समजूतदारपणानं भरलेला होता. हो बाई, फक्त थोडं वेगळं वाटतंय आज. कविताबाई म्हणाल्या, तुला पाळी आली असावी असं वाटतंय मला. हे अगदी नैसर्गिक आहे. तू खूप शहाणी आहेस. शाळेत जर काही त्रास झाला तर तू सगळं मला सांगायचं. त्यानंतर बाईंनी तिला एक छोटे पाऊच दिलं. त्यात दोन सॅनिटरी नॅपकिन होते. हे ठेव, गरज लागली तर वापर आणि घाबरू नकोस. तुझ्यासारख्या मुलींसाठीच आम्ही इथे आहोत. घरी परतताना सायलीसोबत हसत खिदळत अन्वी घरी परतली. तिच्या चेहऱ्यावर आता एक वेगळं तेज होतं, जणू काहीतरी मोठं पार केल्याचं समाधान. आई दरवाजाजवळ उभी होती. तिच्या नजरेतून काहीही सुटत नव्हतं. सगळं व्यवस्थित झालं ना गं? अन्वी तिच्या मिठीत शिरली आणि फक्त इतकंच म्हणाली, आई, मी आज खरंच मोठी झाले. त्या रविवारी अन्वी सकाळी लवकर उठली होती. अंगणात आजी तुळशीला पाणी घालून भजन म्हणत होती. शुभम करोती कल्याणम. अन्वीने गालावर केस बाजूला करत विचारलं, आजी, तू म्हणाली होतीस ना की काही लोक पाळी आलेल्या मुलींना देवपूजेसाठी अपवित्र मानतात?
पण का गं? आजीनं शांतपणे तिच्याकडे पाहिलं. बाळा, पूर्वीच्या काळात स्त्रियांसाठी चार दिवस विश्रांती असावी म्हणून हे नियम केले गेले. पण हळूहळू लोकांनी त्याला नियमांचं जंजाळ बनवलं. आता ते अनेकदा चुकीच्या अर्थानं घेतलं जातं. त्या दिवशी दुपारी अन्वी, आई आणि आजी गावातल्या भीमरायाच्या देवळात गेले. देवळासमोर गावातल्या काही बायकांचं वर्तुळ होतं. कुणी मोगऱ्यांच्या फुलांच्या वेण्या करत होतं, कुणी गोष्टी सांगत होतं. तिथं सुनंदा मावशी, ज्ञानदा काकू आणि इतर जरा जुन्या विचारांच्या बायका बोलत होत्या. हल्लीच्या मुली फारच पुढारलेल्या, अगदी पाळी आली तरी अंगणात उभ्या राहतात, देवघरात जातात. आमच्या वेळी तर दाराबाहेर ठेवत असत. आई शांत होती, पण तिच्या चेहऱ्यावर हलकासा विचार उमटला. त्यावेळीच अन्वीने आवाजात आदर ठेवत विचारलं, मावशी, हे नियम देवानी सांगितले आहेत का माणसांनी केलेत? सुनंदा मावशी थोडी चपापली. बाळा, तू अजून लहान आहेस, समजायला वेळ लागेल. आईनं राहावून म्हणाली, तिला विचारू द्या, समजूत वाढते अशाने. आपल्या काळात जे नियम उपयोगी होते ते आजही तितकेच उपयोगी आहेत का, हेही बघायला हवं. अन्वीची नव्हती भूमिका. त्या रात्री अन्वी आईशी बोलली. आई, तू मला कधी सांगशील का की मी पाळीत असताना देवाजवळ जाऊ शकते का? आईनं तिचा हात हातात घेतला. बाळा, देव आपल्याला विश्वास पाहतो, आपलं मन स्वच्छ आहे का ते बघतो. शरीरातले बदल हे त्यानं दिले आहेत, त्यात अपवित्र काहीच नाही. काही दिवसांनी शाळेत आरोग्य शिक्षणावर एक कार्यक्रम ठेवण्यात आला. काही दिवसांनी शाळेत आरोग्य शिक्षणावर एक कार्यक्रम ठेवण्यात आला. गावातल्या अनेक मुली, बायका आणि शिक्षक हजर होते. डॉक्टर सौ रेखाताई या विषयावर बोलत होत्या. पाळी म्हणजे शरीराची नैसर्गिक प्रक्रिया, त्यासाठी कोणती स्वच्छता ठेवावी, कोणते गैरसमज टाळावे. कार्यक्रम संपल्यावर अन्वीने बाईकडं पाहून विचारलं, बाई, जर सगळ्या बायकांनी एकत्र येऊन अशा गैरसमजाविरुद्ध आवाज उठवला तर गावात बदल होईल का? बाईंनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला. हो बाळा, बदल तुझ्यासारख्या एका विचारवंत मुलीपासूनच सुरू होतो. स्त्री म्हणजे काय? शाळेत मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. स्त्री आरोग्य जगर स्त्री आरोग्य जागर सप्ताह. संपूर्ण गावातल्या शाळांमधून विद्यार्थी, पालक आणि काही बाई मंडळी आले होते. स्टेजवर टेबल खुर्च्या मांडलेल्या, मागे फलकावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, शक्ती तिच्या रजेसह स्त्रीत्वाचा सन्मान करा. शाळेत मुख्याध्यापकांनी घोषणा केली, आज आपल्याला ऐकायला मिळणार आहे आपल्याच वर्गातल्या विद्यार्थिनीचं भाषण, स्त्री म्हणजे काय? अन्वी पाटील. टाळ्यांच्या गजरात अन्वी स्टेजवर गेली. तिच्या पायात चप्पल नव्हत्या, केस हलक्याच केस हलक्याच वाऱ्यात डोलत होते. तिचं हृदय धडधडत होतं, पण डोळ्यात नाजूक आत्मविश्वास होता. अन्वीचं भाषण, स्त्री म्हणजे काय? नमस्कार मंडळी, माझं नाव अन्वी. आज मी तुमच्या समोर उभी आहे कारण मी स्त्री आहे.
मला पाळी आली तेव्हा भीती वाटली. माझं शरीर मला वेगळं वाटायला लागलं. आईच्या डोळ्यात काळजी होती, पण तिच्या मिठीत आश्वासक ऊब होती. काहींनी सांगितलं, देवाजवळ जाऊ नकोस, अपवित्र आहेस. पण आई म्हणाली, देवानेच ही प्रक्रिया दिली आहे, मग अपवित्र कशी? मग मी विचार केला, स्त्री म्हणजे फक्त देह नव्हे, ती तर शक्ती आहे. जिच्या अंगातून जीवन येतं तीच का लाजावी, का ती घाबरावी? मी पाळीच्या वेळेस उपवास धरला नाही, कारण माझं शरीर थकलं होतं. पण मी मनाने प्रार्थना केली. ती खरी उपासना होती. मी माझ्या घरात घट बसवला, देवीसमोर बसले आणि मनाशी एकच शपथ घेतली, मी माझ्या शरीराचा तिरस्कार नाही करणार. मी माझ्या रजस्वलेचा अपमान नाही करणार आणि मी माझ्या स्त्रीत्वाचा अभिमान बाळगणार. मला वाटतं, आज जर प्रत्येक मुलीनं असंच ठरवलं तर गाव काय, साऱ्या समाजाचं रूप बदलेल. शेवटी एवढंच म्हणेन, स्त्री म्हणजे देवी नाही, ती देवासारखी बनवलेलीही नाही. ती स्त्री आहे, माणूस, भावना असलेली, शरीर असलेली, स्वप्न असलेली. तिचा सन्मान करा, कारण ती जन्म देते, पण त्याहीपेक्षा अधिक ती माणूस घडवते. धन्यवाद. सभागृहात शांतता आणि डोळ्यात पाणी. अन्वीचं भाषण संपल्यावर सभागृहात काही क्षण शांतता पसरली. मग टाळ्यांचा मोठा आवाज आला. आईचे डोळे पाणावले. आजीने दोन्ही हात उचलून आशीर्वाद दिला. मुख्याध्यापक सर म्हणाले, अन्वी, तू बोललीस नाही, तू मन जिंकलंस. आजच्या काळात असे विचार गरजेचे आहेत. अभिनंदन. दुसऱ्या दिवशी सकाळपासून गावात चर्चा होती, अन्वीचं भाषण ऐकलंस का? मुलीनं काय बोलून दाखवलंय. हेच विचार आपल्याला आपल्या मुलींमध्ये रुजवले पाहिजे. काही ज्येष्ठ बायका, जे आधी जुन्या विचारांच्या होत्या, त्यांनीही माना हलवत कबुली दिली, हे बाळ खरं बोललं गं, हे बाळ खरं बोललं गं. आपण जुनं सोडून नव्याला स्वीकारायला हवं. मुली मोठ्या होत असताना त्या शरीरात काही नैसर्गिक बदल होतात. त्यातील एक बदल म्हणजे मासिक पाळी. ही एक साधी शारीरिक प्रक्रिया आहे, पण समजून अनेक घरांमध्ये या या विषयावर बोललं जात नाही. त्यामुळे मुली घाबरतात, गोंधळतात आणि लाजतात. मासिक पाळी म्हणजे काही अशुद्ध किंवा वाईट गोष्ट नाही. ती तर प्रत्येक स्त्रीच्या शरीराचा एक महत्त्वाचा भाग आहे. म्हणूनच मुलींना योग्य वेळी याबद्दल माहिती मिळणं खूप गरजेचं आहे. आई-वडिलांनी मुलींशी मोकळेपणाने बोललं पाहिजे. त्यांना समजावलं पाहिजे की पाळी येणं ही एक सामान्य गोष्ट आहे. मुलींना जर माहिती मिळाली तर त्यांना भीती वाटत नाही. त्या न घाबरता आणि आत्मविश्वासाने या बदलांना सामोरं जातात. समाजानेही आपली विचारसरणी बदलली पाहिजे. पाळी म्हणजे काही लाजिरवाणं नाही, तर ती महिलांची ताकद आहे. त्यामुळे आपण याबद्दल उघडपणे बोललं पाहिजे. मासिक पाळी ही लाजेची नव्हे, तर समजून घेण्याची व सन्मानाने स्वीकारण्याची नैसर्गिक प्रक्रिया आहे. मुलींना आधार, मोकळा संवाद व योग्य माहिती दिल्यास त्या आत्मविश्वासाने पुढे जातात.